हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज आली मी इकडं रानात वांग्याच्या, कारण मला लागली बघा भूक. आणि मी बघा आज तोडल्यात बघा वांगी, कारण मी बनवणार आहे आता वांग्याचं भरीत. आणि बघा, सकाळ मम्मी आजारी आहे बघा, म्हणजेच नाही का ते पाण्यात बदल हे झालेला, वातावरण चेंज झालेलं, त्यामुळे मम्मी झाली बघा आजारी, म्हणजे आजारी पडली बघा. त्यासाठी गोळ्या वगैरे आणल्या. आणि आता बघा जबरदस्त काम चालू आहे इकडं. बघा, आपली छकू आली. काल पप्पांना केशव मामाला सोडवा गेलं तर तेव्हा छकूला आणले बघा, भारी खेळते. आणि आज बघा काम चालू आहे. मम्मी पप्पा देतात बघा ज्वारीला दारे, तिकडं ज्वारी भिजवतात बघा, इकडं तुम्हाला दाखवते. आणि त्या दिवशी आजीनी आणि मम्मीने ही रान खुरपून घेतलं ना ज्वारीचं. तर चला इकडं बघा, आता मस्तपैकी मी जाते बघा तिकडं पप्पाकडं. आणि छकू तुला यायचं, चल. इकडं वांगी ठेवले, तर इथं एक वांग आहे आणि एक तोडायचं आहे. मस्तपैकी भरीत करायचं आणि खायचं बघा. चल, हे कवर आणलाय बघा, दाखव. हे कवर आणलाय बघा बसायला, कारण मोबाईल सगळा मागणं स्क्रॅच झालाय त्यामुळं. तर तिकडे बघा मम्मी गेली मोटरीत, नाही का काय ती विहिरीत पाणी बघायला. इकडे बघा पाणी चालू पाईपलाईन. आणि आता संध्याकाळचे 5:30 वाजले तर बघा कसं काय झालंय सूर्य. आता चला चाललं आता पप्पांना ज्वारीला खत टाकतात, म्हणजे युरिया टाकतात आणि भिजवतात. इकडे बघा पाणी चालू झालंय. बघा अशी ज्वारी आली मस्तपैकी. तर तिकडं मम्मी गेली बघा. आपल्या रानात ना गुरं आलेत बघा तिकडं माग या वरच्या वस्तीची इथं. आणि खाली पण ज्वारी बघा लय मोठी झाली. इकडे बघा हे खत आहे आणि पप्पा टाकतात बघा, पुढं टाकतात आणि मागणं पाणी येतं असं. तर मम्मी आली. कार्तिकी काय छकुली, हे हिला कार्तिकीच म्हणते बा आम्ही. तो छकू पप्पा हाक मारतात मामा. <laughs> चालली छकुली, काय मामा सोडत नाही बघा, चालली. आज बघा छकुनी मम्मीने, आज मी आणि पप्पा गेलतो बघा. मला कुत्रं चावले ना, तर तर तिसरी लस घ्यायला गेलतो आणि आज होती बघा तिसरी, कारण आठवडाभर आम्ही तिकडंच होतो, त्यामुळे आज पटकन जाऊन घेऊन आलो. तर काय नाही टेन्शन, बरं होईन म्हणले, बरं बरं झालं आहे, पण काय टेन्शन नाही तसं. आणि चला आले आले बघा, सकाळी मम्मीनी चपाती आणि दूध आणलेलं बघा. शेजारी दूध चालू केलं बघा आम्ही, तर छकूसाठी दूध आणलेलं आणि चपाती दूध खाल्लं बघा. आणि आता मी खाते वांग्याचं भरीत. इकडे बघा मम्मी आली, आजारी बघा माझी मम्मी. भिगवणला गेलतो आम्ही दवाखान्यात.
कवर. चला बघा गुडघे इतकी ज्वारी आली आणि इकडे मम्मी पण आली बघा. आहे का पाणी? हाय. किती भिजन आणखी? दोन चार सारे राहिलेत बघा, पाच.
नाही नाही, पाणी संपत आलं असेल, एक वापर होईना अजून. हा.
दोन वाप होतं ना.
एवढं भिजलं. अर्ध.
एवढंच भिजलं. मला वाटलं हे पण झालं असं.
ते चालू किती वाजता केली? 4 वाजता. किती वाजता आलो आपण गावात?
काय माहिती.
हा, 3 3:30 वाजता आलो.
1 वाजता आपण गावात पोहोचलेलो.
आणि तिथनं मी तिकडे गेलतो.
छकू येतात का तुला दारी द्यायला?
4 वाजता चालू केली.
दारी द्यायला येतात?
नाही.
मी देते आता ही दारी.
हं?
मी देते.
तुझी ती.
हां, येतात मला. पोचला का ते?
नाही पोचलो अजून.
चला इकडं पण ज्वारीच आहे. इथं ज्वारी आणि तिथं गहू. बघा कसं काय मस्त आहे. काय झालं? कवर काढला असंच.
मी येऊ का पाणी बघून ताई?
मम्मी आली की आता बघून.
नाही नाही, खाली हे वाप्याला गेलं का?
हा जावा, मी मोडते आता दारे. चला.
स्वीटीने घेतलं इथं दार मोडायला. कशी मोडती या ज्वारी काढचे ना उपटून. बादली बघ.
जमलं का ताई दारा मोडाय?
जमलं.
जमतंय का? शेतकऱ्याची मुलगी आहे म्हणावं, नाही जमायला काय झालं? कसली भारी ज्वारी दिसती.
जमलं का ताई दारा मोडाय?
जमलं.
बघ कसं मोडलंय.
मग आता गेली वाटतंय सगळी वाहून.
नाही जात. असं कसं जमलं?
अरे ताई, असं दारा मोडतात का?
मोडलंय म्हणलं मोडत असतं की आता.
अं?
मोडलंय की
पण त्याला अजून माती द्यावं लागते ना.
देत की मग.
कधी द्यायची? फोडशील तू.
जमतंय का?
सर.
थांबा.
जमतंय का? जमतंय.
बाद झालं, फोडशील.
हा एवढी माती लावची नाही वाहून.
सर.
झालं.
झालं का?
काय करते मला, माती केवढीशी तिथं.
मग तुम्ही इथलेच घेऊन लावता ना?
नाही, मी इथले घेऊन नाही लावत त्याला. ते इथले हे इथले असे काढावं लागते.
लावता लय खड्डा होईल की मग.
मग होते ना.
रात्री मी धरली तिथं कशाला त्या गव्हाला दारी धरली. रात्री गहू सगळा भिजवला मी. अशी माती लावा लागते. दिसली का?
मला काय रोज रोज द्यायची ते दारी.
आ?
रोज रोज नाही दिलं तरी पण ते द्यायला आले पाहिजे ना. शेतकऱ्याच्या संग लग्न करायचं म्हणलं कसं व्हायचं? हा, चला तू मोटर बंद कर आता. बस झालं, ह्याच्यावर पाणी निघन आता. का पुढचा वापर काय होणार नाही. हा.
जर 5 कमी असताना 5:45ला 5 कमी असताना बंद कर.
जबन कर.
चला.